हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे? बघा किती ऊन झाले. आता आम्ही आलो एका ठिकाणी, ऊन रिक्षातून उतरले, म्हटलं लगेचच बाहेरचा परिसराचा व्हिडिओ काढा. बघा इथं इथं मी नवीन घर घेतलेलं आहे. तर माझ्या घराजवळ उतरलेलं आम्ही अलीकडेच आहे. बघा ते रो हाऊस दिसतं ना, ते माझं घर आहे. तिथं नवीन घर घेतलं आहे मी दौंडमध्ये आणि आता आम्ही आलेलो आहे घरात. तर बाकीचे गेले सगळे, मी व्हिडिओ काढायसाठी थांबले. तर बघा परिसर एवढा काही परिसर हे नाही आहे, डेव्हलप एरिया झालेला नाही आहे, पण आहेत घरं बिरं. आणि मी घेतले आता नवीन घर आणि पुढचा व्हिडिओ मी घरा पण तुम्हाला काढून पाठवल. तर कसा वाटला परिसर आपला गावचा परिसर दौंडमधला? बघा तिथं घर आहे माझं. हे बघा हे रो हाऊस आहे, दिसते बघा ते पाठीमागं ते हे रोडवरनंच मी काढते आणि हे पाठीमागंच आता हे मोठी बिल्डिंग व्हायला लागली. समोर पण आहेत भरपूर घरं. तर कसं वाटला माझ्या नवीन घराच्या आजूबाजूचा परिसर? तर आवडला व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.